आमदार निवास कॅन्टीनला अन्न व औषध प्रशासनाने आता भेट दिलेली आहे. एफडीएच्या अधिकाऱ्यांकडून उपहारगृहात चार तासांपासून तपासणी सुरू आहे. कागदपत्र, खरेदी बिल, पेस्ट कंट्रोल, अन्न साठ्याची आता तपासणी सुरू आहे. डाळ, शेजवान चटणी, क्रूड ऑइल, पनीरचे नमुने जमा करण्यास सुरुवात आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या तक्रारीनंतर आता अखेर प्रशासनाला जाग आली. अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून या संदर्भातली आता कसून तपासणी सध्या सुरू आहे. त्याचे दृश्य आपण पाहतोय. आमदार निवास कॅन्टीनला अन्न व औषध प्रशासनाची आता भेट देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सध्या कसून तपासणी सुरू आहे.
आकाशवाणी आमदार निवासात आहे, ज्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं जेवण मिळते म्हणून शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी एका कर्मचाऱ्याला मारहाण केली आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर एफ डी एचे अधिकारी हे या ठिकाणी आमदार निवासात पाहणी करतात. त्यांनी काही गोष्टी या ठिकाणी सील केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये विविध प्रकार जो आहे तो आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर सोळा प्रकारचे नमुने जे आहेत ते या ठिकाणी कलेक्ट करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर माझ्या हातात असलेली ही बॉटल जी आहे ती तेलाची आहे आणि यामध्ये विविध विविध प्रकारचे तेल असेल, त्याचबरोबर विविध गोष्टी ज्या आहेत त्या या आमदार निवा या कॅन्टीनमध्ये असलेल्या ज्या आहे, उपहारगृहामध्ये असलेल्या आहेत त्याला आहे अशा पद्धतीचं सील करण्यात आलं आणि ते एकत्रित करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे कर्मचारी जे आहेत, एफ डी एचे कर्मचारी जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी सगळ्या गोष्टीची पडताळणी जी आहे ती पाहणी करताना इकडे हे अधिकारी वर्ग पाहायला मिळतं. यामध्ये विविध कागदपत्र आहेत त्याची तपासणी करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर इतरही गोष्टी या तपासण्यात आलेल्या आहेत. या सगळ्याचा अहवाल तयार करण्यात येईल आणि अहवालानंतर नेमकं या सगळ्यामध्ये काय पुष्टी समोर येते ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. मात्र साडे अकराच्या सुमारास हे अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यानंतर ही चौकशी सुरू असलेली पाहायला मिळते. आपल्यासोबत आहेत त्यांना आपण फक्त विचारूया, सर थोडक्यामध्ये नेमकं काय काय सॅम्पल जे आहेत ते एकत्रित केलेले आहेत?
सॅम्पल तिथे घेतले ना म्हणजे
एक छोट्या प्रतिक्रिया, काय काय सॅम्पल जमा केलेले आहेत? एक
तूर डाळ वरण आहे, शेजवान चटणी, पनीर आणि ऑइल आहे, रियुज्ड ऑइल.
हा अच्छा, असे सोळा सॅम्पल तिथे पहा,
सोळा नाही, चार सॅम्पल आहेत, एका सॅम्पलचे चार पार्ट असतात.
चार पार्ट आहेत. अच्छा, नक्कीच आपण जर पाहिलं तर हे सॅम्पल जे आहे ते या ठिकाणी कलेक्ट करण्यात आलेले आहे आणि आता सगळ्याचा हा अहवाल जो आहे तो देखील आजच्या ज्या गोष्टी इथे बघण्यात आल्या होत्या, कागदपत्र पडताळणी करण्यात आली, त्या सगळ्याचा अहवाल हा तयार करण्यात येईल आणि त्यानंतर नेमकं काय झालं हे सगळं या अहवालामध्ये काय नेमका रिपोर्ट येतोय ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या सगळे सॅम्पल जे आहे ते कलेक्ट करण्यात आले. तब्बल जर आपण पाहिलं तर तीन चार तासापेक्षा जास्त वेळ झाला या ठिकाणी उपहारगृहामध्ये ही तपासणी सुरू होती आणि उपहारगृहामधल्या विविध गोष्टीचे नमुने कलेक्ट करण्यात आले आणि त्यानंतर आता त्याची तपासणी करण्यात येईल आणि त्यानंतर या वस्तूंचा इथे असलेले धान्य असतील, तेल असतील, क्रूड ऑइल असेल, या सगळ्याची तपासणी केली जाईल आणि त्यानंतर त्याचाही रिपोर्ट काय येतोय हे सगळं पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रे समित धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.